गेल्या काही दिवसात महिलांच्या कल्याणासाठी शासनाने नवनवीन योजना सुरू केल्या आहेत. त्यातील लाडकी बहीण ही अत्यंत महत्त्वाची योजना आहे. महिलांसाठी विविध उपक्रम, योजना राबवून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासोबतच समाजात, कुटुंबात चांगले स्थान निर्माण करून दिले जात आहे. अशा चांगल्या कामाद्वारे बहिणींची शाबासकी मिळवण्याचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन पालकमंत्री संजय राठोड यांनी केले. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या खात्यात अर्थसहाय्य वितरणाचा राज्यस्तरीय शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पुणे येथून झाला. त्यानिमित्त जिल्हा परिषदेच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री बोलत होते. यावेळी आमदार मदन येरावार, आमदार डॉक्टर संदीप धुर्वे, आमदार इंद्रनील नाईक, मुख्य कार्यकारी अधिकारी मंदार पत्की, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्याम जयस्वाल, माजी सभापती श्रीधर मोहोड आदी जण उपस्थित होते. कमी कालावधीत जिल्ह्यात योजनेचे अतिशय उत्तम काम झाले. यासाठी सर्व शासकीय यंत्रणांनी परिश्रम घेतले. त्यामुळे आज 4,60,000 महिलांच्या खात्यात रक्कम जमा होऊ शकली. जिल्ह्यात 7 लाख पात्र महिलांना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. हा आकडा आपल्याला गाठायचा आहे. एकही पात्र बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची यंत्रणेने दक्षता घ्यावी, असे पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाले. महिलांना वर्षातून 3 सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. त्यासाठी अन्नपूर्णा योजना सुरू करण्यात आली. बचत गटाच्या महिलांना फिरते भांडवल अधिक प्रमाणात उपलब्ध करून दिले जाते. गटाच्या ग्राम संघांना 1 कोटी रुपये खर्चाचे कार्यालय, गोदाम बांधून देण्याचा कार्यक्रम आपण राबवितो आहे. युवक, वयोवृद्ध शेतकऱ्यांसाठी देखील अनेक योजना शासनाने सुरू केल्या असल्याचे पालकमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना आमदार मदन येरावार यांनी आज आनंदाचा दिवस असल्याचे सांगितले. महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजे. त्या आत्मविश्वासाने उभ्या राहिल्या तर संपूर्ण कुटुंब उभं राहते व पुढे जाते. जिल्ह्यातील बहिणींच्या पाठीशी आम्ही भाऊ नेहमीच उभे राहू, असेही आमदार मदन येरावार म्हणाले.
संघ असतो, त्या प्रभाग संघामध्ये सुद्धा मला वाटते मागच्या वेळेस आपण 1 कोटी रुपये दिले होते, परंतु परत वाढून 2 कोटी म्हणजे 3 कोटी रुपये देऊन एक मोठा उद्योग त्या प्रभाग संघाला असला पाहिजे, ही सुद्धा भूमिका या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. जिल्ह्यामध्ये पायाभूत सुविधा मग सर्व स्तरावर, म्हणजे चांगल्या शाळा असल्या पाहिजे, चांगले दवाखाने असले पाहिजेत, चांगले शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते असले पाहिजेत, विजेच्या संदर्भात चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचा या ठिकाणी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आज सर्व प्रशासनातले सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आणि सर्व लोकप्रतिनिधींना सोबत घेऊन एक चांगलं काम या ठिकाणी जिल्ह्यामध्ये करण्याचा प्रयत्न तुमचा भाऊ म्हणून मी करतो आहे. मी फक्त आमच्या बहिणीकडून एवढीच अपेक्षा करणार आहे की आता सर्वच्या सर्व कामं तर काही म्हणजे जादूची कांडी काही आमच्याजवळ नाही, परंतु प्रामाणिक प्रयत्न करून या ठिकाणी जनतेला दिलासा देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांकडून आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अजून चांगले निर्णय या ठिकाणी आम्ही घेणार आहे. आणि म्हणून आपण सर्व बहिणींनी काम कोण करते, कामाच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं आता जे काही येणाऱ्या निवडणुकामध्ये याचं सुद्धा आपण लक्षात ठेवा की याच्यामध्ये काम करणाऱ्या सरकारला किंवा काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीला कशा पद्धतीनं आपण आशीर्वाद द्यायचं, पाठबळ द्यायचं, हे सुद्धा तुमची सर्व बहिणींची जबाबदारी आहे.
आणि त्यावरून येणाऱ्या काळात तुम्हीच लेखाजोखा करा आणि विचार करा. बस एवढंच सांगतो. पुन्हा एकदा माझ्या सर्व बहिणींना विश्वास देतो, शेवटच्या पात्र महिलांच्या खात्यात पैसे येईल. एखादा उशीर झाला तर 6-3 हजार दिले, 4.5 मिळेल, 6 मिळेल, पण एकालाही कमी मिळणार नाही, हा विश्वास देतो. माझ्या शब्दांना विराम देतो. पुन्हा एकदा आज खरं म्हणजे राज्यात मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा लाईव्ह कार्यक्रम चालू आहे, पण तुम्हाला 3-4 तास बसावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आपल्या बहिणीला पैसे द्यायचं तर त्यांचा काय पूर्ण जीव घ्यायचा का? त्याच्यामुळे आपण सरळ आम्ही आणि संजू भाऊंनी तर आपण हा कार्यक्रम निपटवून त्यांना आपापल्या घरी जाऊ देऊ. त्यामुळे आहे का नाही, म्हणजे पैसे देतो तर त्याच्या बदल्यात का तुमचे का 5-6 तास घ्यायचे का, अजून दुसरे कामं असेल, म्हणून आम्ही हे स्पेशल ठरवलं. तो कार्यक्रम त्यांचा तिकडे चालत राहील. एखाद्या वेळेस पुन्हा एकदा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जोही आपल्याकडे येईल तेव्हा याही पेक्षा मोठा, मागच्या वेळेस जसं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वेळेस आपण एक कार्यक्रम घेतला, तो यापेक्षाही भव्य पद्धतीने असाच कार्यक्रम आपण घेऊ. त्यावेळेस ते तुमच्याशी संवाद साधतील. ज्यांच्या मनामध्ये त्यांना राखी पाठवण्याची इच्छा आहे, जसं अजितदादांना राखी बांधायची असेल इंद्रनीलकडे पाठवून द्या, एकनाथराव शिंदेंना बांधायची असेल तर संजूभाऊकडे पाठवून द्या, आणि देवेंद्र भाई भाऊंना पाठवायची असेल तर मग दुर्वे आहे, मी आहे, उईके आहे, जे जे असेल त्यांच्याकडे पाठवून द्या. तुमची राखी पोचती करू आणि त्याची ओवानी तुम्हाला ॲडव्हान्समध्ये देणारं हे सरकार आहे. असं होते का कधी? ॲडव्हान्समध्ये पैसे, ओवानी आणि नंतर राखी, असं होते का कधी? झालं ना पहिले. हा, तर ते हे सरकार ते आहे. बस तेवढंच सांगायला तुम्हाला इथे हा कार्यक्रम ठेवला.